नमस्कार, मी Nikita. Nikita रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे पाणीपुरी. पाणीपुरी खायला कोणाला आवडत नाही, ती तर सर्वांनाच आवडते, पण त्यातल्याच काही जणाला बाहेरची पाणीपुरी खायला आवडत नाही. त्यांच्यासाठी आज आपण घरच्या घरी खूप कमी साहित्य वापरून आणि खूप कमी वेळेत झटपट बनवता येईल अशी पाणीपुरी बनवणार आहोत. चला मग बनवायला घेऊया. इथे मोठ्या परातीमध्ये एक मोठी वाटी बारीक रवा घेतला आहे. रवा चाळणीने चाळून घेतला. लहान वाटी मैदा घेतला. लाईटमुळे माशा खूप यायला लागल्या, त्यामुळे तुम्ही प्लीज माशाकडे जास्त लक्ष नका देऊ. चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि गरम केलेलं थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊ. बऱ्याचदा काय होतं, आपण पाणीपुरी तर बनवतो पण तेलामध्ये पुरी टाकली की फुगत नाही. बघा, मस्त असं पाणीपुरीचं कणिक मळून घेतलं. झाकून ठेवू, तोपर्यंत आपण पाणीपुरीचं पाणी बनवू. इथे मी गोड पाणी आणि तिखट पाणी एकत्र बनवणार आहे, म्हणजे झटपट बनेल आणि हे पाणी खूप छान बनतं. त्यामुळे इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठ पुदिना, जेवढा पुदिना घेतला तेवढीच कोथिंबीर घेतली, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तुम्हाला कितपर्यंत तिखट आवडते त्यानुसार घाला. मला थोडं जास्तीचं तिखट आवडते. अद्रकीचा तुकडा, थोडं मीठ आणि चिंचेचं पाणी घालून वाटून घेऊ. बघा, मस्त बारीक झालं. चाळणीने चाळून घेऊ. मी चहाच्या चाळणीने चाळून घेतलं. पाणीपुरी मसाला 1 चमचा, मीठ. या पाणीपुरी मसाल्यामध्ये काळं मीठ लागत होतं, त्यामुळे मी काळं मीठ वापरलं नाही. तुम्हाला वाटलंच तर टाका. आलू चटणी बनवून घेऊ. त्यासाठी आलू मी उकडून मॅश करून ठेवले आहेत. कांदा घालून घेऊ. तुम्ही म्हणाल कांदा बारीक का कापला नाही? मी आईकडून कांदा कापून घेतला, त्यामुळे आईने जसा कापला तसा मी यामध्ये मिक्स केला. पण पाणीपुरीला कांदा थोडा बारीकच कापावा लागतो. मीठ, काळं मीठ, लाल तिखट आणि आपण जे तिखट पाणी बनवलं होतं ना, त्यामधल्या चाळणीवरती जे पुदिना कोथिंबीरचा हिरवा पेस्ट उरतो ना, ते घालायचा. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. आता आपण पुरी बनवायला घेऊ. बघा, मस्त रवा मुरला गेला. छोट्या छोट्या आकाराच्या गोळ्या बनवून घेऊ आणि पुरी लाटून घेऊ. बऱ्याचदा काय होतं, पुरी तेलामध्ये टाकली की फुगत नाही. ते सगळं आपल्या लाटण्यावरती आणि तळण्यावरती अवलंबून असतं. आपण गव्हाच्या पिठाची पुरी बनवतो, तेलामध्ये टाकल्या टाकल्या फुगायला लागती, पण पाणीपुरी का फुगत नसेल बरं, असं सर्वांनाच वाटतं. बघा, अशा पद्धतीने पुरी लाटून घ्यायची. तेल पण बऱ्यापैकी असं तापलं गेलं. एक एक करून तेलामध्ये पुरी टाकून घेऊ. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घेऊ. बघा, किती मस्त पुरी फुगायला लागल्या. काढून घेऊ. पाणीपुरी बनवून तयार आहे. सर्व करून घेऊ. आणि हो, या पाणीपुरी खायला तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.